हॅलो, उठले का?
आ आ
लय दुखा लागलं काय म्हणलं तुमचं?
आ मला लय ताप आलाय, मला झोप नाही रे, झोप नाही.
बघा तुम्हाला सांगतो, ते पदाचं काही का ना, पण तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातले मनातले मुख्यमंत्री आहे आणि तुम्ही इकडं तिकडं लक्ष देऊ नका, कामाला लागा. लोक काही म्हणते, लोकांचं काम ठेवा, नाव ठेवायचं काम आहे काय.
अरे हाव रे बाबा, हाव रे, काय सांगावं आता, तू सांग. इन्स्पेक्टरवरून हवालदारवर आलं तर किती म्हणजे आता विरोधक काय म्हणते ना आपल्याला, खूप वाईट गोष्ट आहे रे, खूप वाईट.
अरे ते लोक तर मग हवालदार पण नाही ना, त्यांची अवकात ते डायरेक्ट चपराशासारखी झाली ना. चपराशी बी नाही, त्यांना बिनपगारी फुलाधिकारी ते. हा, त्यांचा काही ताण घेऊ नका तुम्ही, लोकाला काय नाव ठेवायला जागाच पाहिजे.
हा ना, आता कसं आहे, आपलं चांगलं होतं, मोठं पद होतं, सगळ्या भानगडी होत्या, व्हिडिओ कॉल काय, फोटो काय, आपलं हिंदुत्व काय, सगळ्या गोष्टी.
तसं म्हणलं ना साहेब, आपण खरे हिंदुत्वासाठी गेलेलो आहे तिकडं. खुर्चीच्या नादी लागू नका. खुर्चीच्या जर नादी लागले ना तर सगळं जाईन आपलं.
हा ते बी खरं आहे म्हणा. नाही आता आपण कसं आहे, भिवूनच राहावं लागतं.
तुम्हाला ताप आला होता म्हणजे तिकडे गेले तर.
अरे बाबा नाही रे, हे पत्रकार आणि बातमीवाले काय काय करते त्यांचे त्यांना माहीत रे बाबा. पण पहिली गोष्ट कशी आहे, आता मला महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करायचं आहे, त्यांच्यासाठी मी कितीही ताप आली, कितीही झोप आली तर रात्रंदिवस मी काम करणार.
पण मी काय म्हणतो साहेब, माझ्या डोक्यात एक आयडिया आली होती.
हां सांग ना, काय आयडिया आहे?
माझ्या डोक्यात अशी आयडिया आली होती की तुम्ही तिघाला मुख्यमंत्री करून टाकू. म्हणजे आठ आठ तासाचे तीन शिफ्ट, सकाळ संध्याकाळ आणि मध्यरात्री.
अरे बाबा, काय काय कंपनी का महाराष्ट्र म्हणजे काय कंपनी का?
कंपनी काय म्हणजे का, जर मन भरत नसेल कोणाचं तर होऊन जाऊन द्या ना मग.
अरे नाही नाही नाही, असं नसतं बाबा. हे राष्ट्र आहे, राष्ट्राला राष्ट्रासारखं चालावं लागतं. इथं काही वादविवाद असू द्या, आता जे आहे एकमताने आपलं ठरलेलं आहे की ते आपले साहेब जे कोणी असतील ते ते होतील, ते मुख्यमंत्री आपलाच आहे, कोणाचं लोकाचं आहे. अरे आपण एकमताने जनमताने केलेलं आहे आणि जनमत आपल्या बाजूने आहे. आता काय होईल ते पाहू आपण.
नाही नाही, पण तुम्ही लई चांगले होते साहेब. तुमच्यासारखा माणूस महाराष्ट्रात भेटणार नाही. मन मोकळा, एवढा मन मोकळा की लहान लेकराला काय कोणाला काय सगळ्याला भेटता तुम्ही साहेब.
हा, ते तर आहेच आहे. माझ्यावर सगळ्या जनतेचं प्रेम आहे. सगळ्या जनतेला मी सांगतो, तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि मी तुमच्यासाठी साधा समाजसेवक जरी असेल तरी मी चांगलं काम करीन. मला कोणाच्या पदाची गरज नाही, मला कोणाची काहीच गरज नाही. अरे ज्या वेळेस बाळासाहेब ठाकरे यांचा माझ्या डोक्यावर हात होता, आनंद दिघे यांचा माझ्या डोक्यावर हात होता, तर माझ्याकडं कोणतं पद नव्हतं आणि आज त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मला कोणत्या पदाची लालसा नाही, काही नाही. मी जे काही असा जनतेसाठी काम करेन.
हा मग ते बरं आहे, जनतेची तीच इच्छा आहे आणि आपल्यासोबत मित्रपक्षाची तीच इच्छा आहे की म्हणजे तुम्ही मोकळेच राहायला पाहिजे. मोकळे म्हणजे तुम्ही चांगलं काम करू शकता असं म्हणणं आहे.
हा ठीक आहे बाबा, जय महाराष्ट्र. ठेवा.
हा ठीक आहे बाबा, चला साहेब आता झाले बाबा मुख्यमंत्री एकदाच.
सध्या सोशल मीडियावर हा कॉल सध्या सोशल मीडियावर ही कॉल रेकॉर्डिंग मोठ्या प्रमाणात viral होतीये. पण मात्र ही नेमकी कोणी रेकॉर्ड केली आहे, काय रेकॉर्ड केली आहे याचा काही पत्ता लागलेला नाही. पण मात्र जेव्हा आपण ही कॉल रेकॉर्डिंग लक्ष देऊन ऐकतो तेव्हा समजतं की ही कॉल रेकॉर्डिंग कुठंतरी मनोरंजनाच्या दृष्टीनं किंवा एंटरटेनमेंट म्हणून बनवलेली असावी. पण मात्र ही कॉल रेकॉर्डिंग नेमकी कोणाची आहे याची आपण खात्री करू शकत नाही. सोशल मीडियावर कॉल viral झाला म्हणून या संबंधी आपणही याबद्दल माहिती द्यावी असं आपल्याला एकंदरीत या ठिकाणी वाटतं. जर या कॉल रेकॉर्डिंगमध्ये दोन्हीही आवाज आपण ऐकले तर ते आवाज आपल्या ओळखीचेच वाटतात, नेहमी ऐकल्यासारखे वाटतात. पण मात्र काही जणांना समजत नाही की हे जे दोन बोलणारे नेते आहेत ते नेमके कोण आहेत. आता एका व्यक्तीचा आवाज हा स्पष्टपणे ओळखू येतो, पण मात्र दुसरा बोलणारा जो व्यक्ती आहे, समजून सांगणारा व्यक्ती आहे, तो नेमका कोण आहे हे कोणालाही समजत नाही असं अनेकांनी कमेंटच्या माध्यमातून सांगितलंय. पण मात्र तुम्ही जर लक्ष देऊन दोन्हीही आवाज ऐकले तर कदाचित तुम्हाला ते आवाज कोणाचे आहेत हे ओळखू येतील. जर तुम्हालाही ते आवाज कोणाचा आहे ओळखू आला असेल तर लगेचच कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या कॉल रेकॉर्डिंग फक्त फक्त एंटरटेनमेंट आणि मनोरंजन म्हणून बघा असं आपलं या ठिकाणी वाटतं. आणि त्याच उद्देशानं कोणीतरी ही कॉल रेकॉर्डिंग रेकॉर्ड केली आहे असं सुद्धा असू शकतं. त्यामुळं या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी आपण करत नाही किंवा या कॉल रेकॉर्डिंगची खात्री सुद्धा करत नाही. आवाज कोणाचा आहे हे तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.